Hello friends, me Rachana. Welcome to Rachana's World. Rachana's वर्ल्डमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. I hope तुम्ही सगळे ठीक असाल आणि असायलाच पाहिजे. सो फ्रेंड्स, आता थोड्याच वेळापूर्वी मी गेलेली योगा योगा क्लासमध्ये. आमची थर्टी फर्स्टची पार्टी होती, त्याचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. तो तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगायचा आहे. आणि आता वेळ झालेली आहे नाईट पार्टीची आणि वाजलेले आहेत टेन थर्टी आणि आता माझी लेडीज गँग येतेच आहे, कधी पण येतील. I swear seriously, मी आता बोलली आणि एक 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 चालू झालेली आहेत. आणि आमची फर्स्ट आलेली आहे वर्षा डार्लिंग.
हाय हाय हाय, कशा?
आता मी म्हटलं चल व्हिडिओची सुरुवात घेते.
Happy Christmas, happy new year. बघितलं, सुरुवात केलीस.
मग मी जस्ट म्हटलं घेते, तोपर्यंत तुम्ही यालच.
तुला पण हॅपी.
Happy new year in advance.
बरोबर, अजून बारा वाजायचे.
बारा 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 वाजायचे आहेत बरोबर.
हाय.
सो वर्षाने तर एंट्री केलेली आहे. आता ते लोक कधी येतात?
येत आहेत, येत आहेत, आहे.
खाली आहे,
नाही येते, ही जरा निघाली आहे आणि सुचिता वहिनी पण येत आहे.
येत आहेत ना?
मी पहिला नंबर लावलाय.
हा, वर्षाने पहिला नंबर लावलेला आहे. त्याचं त्याचं गिफ्ट तिला सुचेता नक्की देणार आहे.
फर्स्ट सुचिता देणार आहे.
<laughs> सुचेता देणार आहे. आहा, वर्षा मस्त तयार होऊन आलेली आहे पार्टीसाठी.
येस, पार्टीसाठी.
येस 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 आता आता थोड्याच वेळात बाकीच्या पण येतील, मी तुम्हाला दाखवतेच. आणि आजच्या आमच्या ह्या थर्टी फर्स्टच्या पार्टीमध्ये आम्ही काय काय करणार आहोत तुम्हाला नक्कीच कळेल. व्हिडिओच्या एंडपर्यंत नक्की राहा. कोण आलंय बघ,
एक एक मेंबर येत आहे, बघूया कुठला मेंबर आलाय.
कोण आलाय?
आशू.
आशू.
जुडवा जुडवा बॅन, जुडवा बॅन नाहीये. दोघींना दाखवून
आता साडेदहा वाजल्यापासून आम्ही रेडी आहोत. आता वाजलेले आहेत अकरा. सुचिताला फोन करते, फोन उचलत नाहीये. आलेली दिसते, तीच असणार आहे हंड्रेड पर्सेंट. आल्या, फायनली आल्या. यांच्याकडनं पार्टीचे पैसे आज. आजची पूर्ण आजची फुल पार्टी तुमच्या.
सगळे सगळे पूर्ण फुल पार्टी तुमच्याकडून, स्पॉन्सर तुम्ही.
ऐ शपथ, लाला उ लाला
खाली खाली एकदम असं खाली. चला.
चल. हाय रेश्माताई.
घेऊन घेऊनच आली ती, घेऊनच आली ताई.
काय वाजले किती यार? किती वाजता सांगितलेला? नऊचा टायमिंग होता. नऊ वरून साडे दहा दहा झाले, दहा वरून साडे दहा, साडे दहा वरून डायरेक्ट अकरा.
आउट आउट झाली इकडे, नाईट आउट झाली आपली, नाईट आउट.
नाईट आउटच करायचं. आपल्याला रात्रभर पार्टी करायची, रात्रभर पार्टी नाईट आउट करायची बरोबर आहे, पण नऊ वाजता सगळ्यांनी सांगितलेलं येतो म्हणून, आणि नऊचे किती वाजले ते बघा.
साडे अकरा.
हिला नक्कीच हिला नक्कीच हिने काहीतरी गडबड केली आहे. अकरा पण नाही वाजले अजून आणि बोलले.
So friends, आता बाराला पाच मिनिटं आहेत आणि आम्ही खूप मस्त मजा केली.
मी बाहेर आहे, नंतर पाठवते.
बाराला पाच मिनिटं कमी आहेत आणि इथे मॅडमची तयारी चालू झालेली आहे. इथे मॅडमची तयारी चालू झालेली आहे. चलो चलो, टेरेस में जाके थोड़ा एंजॉय करते, काउंट डाऊन करते हैं.
चलो फ्रेंड्स.
ओके, सो आता ना इलेवन फिफ्टी नाईन झालेले आहेत आणि आता आपण लगेच लवकरात लवकर टू थाउजंड ट्वेंटी फाईव्हमध्ये एंटर करणार आहोत. तर आजच्या टू थाउजंड ट्वेंटी फोरला गुड बाय करण्यासाठी आम्ही एक छोटंसं सेलिब्रेशन करतोय. चला तर काउंटडाऊन स्टार्ट करूया. Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one. Happy New Year!
Happy New Year! Happy Year!
Happy New Year! Hip hip hooray!
Happy New Year!
Hip hip hooray!
Happy New Year, ताई.
Happy New Year! Happy New Year! Happy New Year!
ए, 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 फटाके फटाके ना.
Happy happy New Year!
ए, फटाके फटाके घ्यायला सांग.
Happy New Year! Happy happy New Year to you.
तिकडे फटाके वाजतात जरा, त्याचं घे घ्या तिकडे वरती आकाशात मस्त.
So friends, आता जेवण आलेलं आहे.
एक एक येईल इकडे दोन आहे, तिकडे दोन आहे.
इकडे आहे व्हेज मंचुरियन आणि काय आहे ग, व्हेज चिली, काय Paneer chilli.
हा, हे काय? Paneer chilli.
आणि ह्या व्हेज आहेत मॅडम, त्याच्यामुळे आम्ही व्हेज मागवलं आहे. बाकी सगळ्यांना नॉनव्हेज. हे हे आपलं आहे हे.
Non veg, non veg, non veg.
Mummy mummy तर आमची रेडी आहे चिकन खायला. ये.
Yes yes chicken.
आणि ताई आमची जेवण वाढते.
अरे असं.
चला स्टार्ट करा. Happy New Year, happy New Year, happy New Year.
Happy New Year, happy New Year.
Mummy, happy New Year, happy New Year,
Happy New Year.
Happy New Year. आता खायला ताव मारा.
Happy New Year.
happy New Year. आपली तंगडी लॉलीपॉप.
केळीवालीला घेणार का तुमच्या फॅमिलीत, केळीवालीला घेणार का? सो फ्रेंड्स, आता अशी मजा मस्ती चालूच राहणार आहे, डान्स मस्ती चालू आहे. आता याच्या पुढे काय करायचं आहे बघूया. त्याच्या आधी हे बघा कसे नाचतायत, कसे नाचतायत, कसे.
तेरा मुझसे है पहले का नाता कोई, यूं ही नहीं दिल निभाता कोई. तेरा मुझसे है पहले का नाता कोई, यूं ही नहीं दिल निभाता कोई. जाने तू या जाने ना, माने तू या माने ना. हाँ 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 हाँ. देखो अभी खोना नहीं, कभी जुदा होना नहीं.
स्वतःच आता काय
सो फ्रेंड्स, आता वाजलेले आहेत दोन आणि आम्ही जेवण वगैरे झालेलो आहोत. आम्ही चेंज वगैरे सुद्धा केलेला आहे आणि आता वेळ झालेली आहे पत्ते खेळायची. तर आता नेहमीप्रमाणे पत्ते खेळणार आहोत. पत्ते खेळून झाल्याच्यानंतर झोपणार. कधी झोपतो, काय करतो याच्या पुढे ते तुम्हाला नक्की दाखवू.
बूथ असायचं ना ते ह्याचं काय ते टिप्या टाकून ते तेव्हा ते तेव्हा ते असं आलं PCO, त्याच्यावर कामाला करायची मी.
Telephone P C O P C O हा हा, ओके, तेव्हा ते होतं.
त्याच्यावर त्याच्यावर दोनशे तीनशे तेव्हा ते काम करायची मी, कारण का हे नर्सिंग येतात ते मित्र
हा.
सो फ्रेंड्स, साडेतीन वाजलेले आहेत सकाळचे आणि अजून आमच्या गप्पा गोष्टी चालू आहेत.
सगळे.
हे बघा, साडेतीन वाजलेले आहेत आणि गप्पा गोष्टी अजून चालू आहेत.
हाय.
गप्पा गोष्टी काय संपणार नाही आहे.
संपल्या नाही, संपणार नाहीये.
तर म्हटलं व्हिडिओचा ए व्हिडिओचा एंड घेऊया. काय म्हणता, बरोबर ना?
हो.
व्हिडिओचा एंड घेऊया.
एंड.
सो हा बाबा रील बनवतो. ही रील ही रील केल्याशिवाय ना झोपणार नाही आज.
झोपणार नाही.
मला तर आता झोप यायला लागली आहे, पण हा, पण यांची या मॅडमची रील झाल्याशिवाय मॅडम काही झोपणार नाही आहे.
रचनाला झोप यायला लागली आहे.
सो व्हिडिओचा एंड घेऊया आता इथे. दोन हजार चोवीसमधला हा शेवटचा व्हिडिओ आणि तुमचं I hope तुमचं दोन हजार चोवीस खूप चांगलं गेलं असेल. येणारं दोन हजार पंचवीस खूप चांगलं जाऊ देत ही माझी देवाकडे प्रार्थना. का लपतेस ग? तुम्हाला आमचा आजचा हा थर्टी फर्स्ट नाईट आउटचा दोन हजार चोवीसचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल आता आजचा हा व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया फ्रेंड्स नवीन व्हिडिओसोबत नवीन वर्षामध्ये. तोपर्यंत बाय फ्रेंड्स. झुकेगा नहीं साला. <laughs> Bye, love you all, good night.
Same leg, same hand running challenge.
செண்பகமே செண்பகமே. आने वाले साल को सलाम, आने वाले नए साल का पहला चांद आपके नाम, आपके नाम. Happy New Year.
म्हणजे त्यांनी व्यवस्थित म्हणा.
टॉयलेट टॉयलेट भी गया, लोटा भी गया.
बरोबर आहे, ओळखलं, पण ते किती भाषांतर करा.
हाँ, लोटा भी गया, टॉयलेट भी गया और लोटा भी गया.
हा, नाही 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 नाही,
टॉयलेट गया.
हा, ते बरोबर आहे, ते वाक्य दुसरं बरोबर आहे, पहिलं वाक्य चुकलं.
हा.
ए ए बोलायचं नाही. बघ ती, बघ ती बोलते सरळ सरळ.
असं केलं फक्त यार मी.
ऑली लिपसिंग केली की नाही तिने?
बर.
तोंड बंद. हम्म.
भारत माता की जय.
सारे जहां से.
आप आप
अ?
शेवटचं म्हणजे काय करू?
आप बरोबर आहे.
नाही, तीन तर आहेत, तीन तरी सांग आधी.
किती शब्दाचा पिक्चर आहे? चार, तीन, तीन, चार शब्द.
चार.
तर पहिला शब्द पहिला म्हणजे त्याचा पहिला शब्द असतो म्हणजे का असणार?
सारे.
जग.
सब. भारत सब लोग.
हिंदी आहे, हिंदी, हिंदी.
भारत महाराष्ट्र सब. आप लोग.
दोस्त, सहेली.
आता राग येतो मला.
नाक हलवायचं. काजल, काजल,
काजल लगा के बात सुरमा सुरमा काजरिया सुरमा लगा के काजल लगा के
सुरमा, सुरमा, काजल लावतात कशाला? सुरमा,
काजल काजल काय कजरारे कजरारे काले काले मीना
काजल अजून काय काय म्हणतात? हिंदीत आहे का भाषा आहे? भोजपुरी पिक्चर आहे काय? आके
काजल
शाहरुख खान, किरण
काजल के
काय सांगते ना? हे काय star? Five star, five star.
हे काय आहे? काय तू काय सांगतेय?
बरोबर ती एकीने बरोबर ओळखलं.
अच्छा, व्हिडिओचा एंड घेतलेला, पण अजून पण किती पावणे पाच वाजत आलेले आहेत आणि इथे सगळेजण दमशरात खेळत आहेत.
Star बोल.
दमशरात खेळण्यामध्ये एवढे सगळेजण गुंतले आहेत ना की कोणालाही झोपायचं नाही आहे.
काय केलं परत ऍक्शन करा.
मूवीचं नाव किती वर्ड्स आहे?
पाच वाजले तरी झोपायला नकोय लोकांना. ओ my God, आज मजा येते, पण खूप मजा येते.
चार. पहिलं पुढचं वर्ड चार लास्टचं आणि पुढचे तीन शब्द. आता लेटेस्ट पिक्चर आहे.
जुना मी राणी राजाची, मी राजाची राणी.
झाशीची राणी.
पहिले तीन वळी, तीन वळी.
यांचं दमशरात चालू राहणार. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.